नमस्कार, जीएस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आंतरराष्ट्रीय भागवत भूषण कथा प्रवक्ते श्री पंडित प्रदिप मिश्रा यांचे प्रवचन, भव्य शोभायात्रा व कथा मंडप भूमिपूजन. साक्रीत श्री शिवाय नमोस्तुभ्यचा होणार गजर. तालुका प्रतिनिधी अंबादास बेनुस्कर. साक्री आंतरराष्ट्रीय भागवत भूषण कथा प्रवक्ते श्री पंडित प्रदिप मिश्रा यांच्या वाणीतून साक्री शहरात भव्य शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या पार्श्वभूमीवर श्री शिवमहापुराण कथा उत्सव समितीतर्फे शोभायात्रा व कथा मंडप भूमिपूजनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या हस्ते झाला. साक्री शहराच्या पावनभूमीवर श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात येत असल्याने दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी सकाळी शिवमहापुराण कथा उत्सव समितीतर्फे सोमेश्वर महादेव मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी मान्यवरांच्या हस्ते शिवपुराण कथा सभा मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी साक्री व पिंपळनेर परिसरातील शिवभक्त महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. मंडपाचे भूमिपूजन साक्री शहरातील धुळे सुरत बायपास अंबापूर फाटा फौजी पेट्रोल पंपासमोर करण्यात आले. या प्रसंगी भागवताचार्य मकरंद वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली विधिवत पूजन करण्यात आले. आंतरराष्ट्रीय भागवत भूषण कथा प्रवक्ते श्री पंडित प्रदीपजी मिश्रा यांच्या वाणीतून साक्री शहरात चोवीस ते तीस जानेवारी पर्यंत शिवमहापुराण कथा होणार आहे. या शिवमहापुराण उत्सव समितीतर्फे तालुक्यासह उत्तर महाराष्ट्रातील भक्तांना सहभागी होण्यासाठी आमंत्रित करण्यात येत आहे. कथा यशस्वी करण्यासाठी शिवमहापुराण उत्सव समितीचे बंटी कायस्थ, जयवंत बागड, दिगंबर पाटील, श्यामकांत कोटवदे, योगेश नेरकर, दिलीप बधान, डॉक्टर विनोद कोटवदे, पांडुरंग सूर्यवंशी, निलेश वाणी, देवेंद्र कोटवदे, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, नितीन कोतकर, जितेंद्र कोतकर, गोविंद मिरजकर, ए पी दशपुते, दिलीप चोराडिया, प्राध्यापक शशिकांत सुतार, ॲडव्होकेट गजेंद्र भोसले, ॲडव्होकेट पूनम काकुस्ते, सरपंच अजय सोनवणे, डॉक्टर मिलिंद कोतकर, डॉक्टर पंकज चोराडिया, विजय सूर्यवंशी, देवेंद्र कोटवदे परिश्रम घेत आहेत. मंडपाचे भूमिपूजन शिवभक्त दिगंबर पाटील, सोनाली पाटील, बंडी कायस्थ, मोनिका कायस्थ, जयवंत बागड यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हर हर महादेव ओम शिवाय नमोस्तुभ्यचा गजर करण्यात आला. भाविकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन साक्री तालुका शिव महापुराण उत्सव समितीच्या वतीने केले आहे.
ब्राह्मण देवतांनाही सांगितलंय आणि थोडं बाहेर गावाला जायचंय, त्याच्यामुळे मी इथून प्रस्थान करतो आणि हर हर महादेवाचा गजर करतो. हर हर म्हटल्यानंतर सगळ्यांनी महादेवाचा हात उच्चारण करून हात वरती घ्यायचा आहे. हर हर
महादेव,
हर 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 हर
महादेव, महादेव.
तुमचा सर्वांचा उत्साह बघून असं वाटतं की शिव महापुराण कथा आपल्या तालुक्यात सर्वात उत्तम अशी शिव महापुराण कथा होणार आहे. महिला वर्ग वर्गाचा मनापासून मनपूर्वक अभिनंदन. साक्री तालुक्यातील सर्व भाविक भक्तांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आदेश. ओम नमः शिवाय.
आदेश.